पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जे काही ते अ, तुमच्या सोसायटीचं नाव काय, सिल्वर ओक या सोसायटीच्या ज्या इश्यूसाठी मी आत्ता आपल्या अविनाश शिंदे साहेबांना भेटलो होतो, ते कुठंही कॉम्प्रोमाइज करायच्या विषयात नाही आहेत.
सिल्वर.
महानगरपालिकेने त्यांची वर्षभरापूर्वी या सोसायटीची मोजणी केली होती. सोसायटीचे लोक जो काही टॅक्स आहे तो विथ पेनल्टी हंड्रेड पर्सेंट भरायला तयार आहे, बरोबर आहे ना?
भरायला तयार. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही शंभर टक्के पेनल्टी सहित पैसे भरायला तयार आहात ना?
हो, शंभर टक्के पॅनल्टी भरायला तयार आहेत.
बर, सोसायटीचे मेंबर हंड्रेड पर्सेंट फाईन सहित पैसे भरायला तयार आहेत, पण शिंदे साहेबांना त्यांनी एवढीच एक रिक्वेस्ट केली की महानगरपालिकेने जी मोजणी केली होती ती मोजणी महानगरपालिकेने द्यावी, तर ते ते कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही. फक्त त्यांच्या नियम आणि अटी शर्तींवरच फक्त त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त पैसे भरा, पैसे भरा आणि फक्त पैसे भरा. या देशामध्ये आता फक्त पैसा चालणार, सामान्य जनतेचं कुठलेही मुद्दे आणि विचार ऐकून घेतले जाणार नाहीत. हा देशाचा विकास आहे. नरेंद्र मोदीचे आणि देवेंद्र फडणवीसांचे पण मी याच्यामध्ये खरंच मनापासून कौतुक आणि आभार मानतो. आणि हा गुच्छ शिंदे साहेबांच्या दारात ठेवून मी त्या शिंदे साहेबांच्या दारांना साष्टांग नमस्कार घालतो. या सर कसं आहे त्यांच्या इथं फक्त मला दारापाशी हे ठेवू द्यात, शिंदे साहेबांना नमस्कार म्हणतो. अशा अधिकारी आयुष्यभर भारताला लाभो. खरंच अशा अधिकाऱ्यांची गरज आहे की जे सामान्य जनतेची बाजू समजून घेऊ शकत नाही, अगदी सिस्टीम सिस्टीम आणि फक्त सिस्टीम प्रमाणे चालतात. शिंदे साहेबांना भेटून आलो. शिंदे साहेब तर भेटायला पुढं काही तयार नव्हते, त्यामुळं मी शेवटी बाहेर आलो. या सोसायटीच्या लोकांचा जे काही इंडेक्स टू प्रमाणे जे काही त्यांच्यावर कर आकारला जातोय तो हंड्रेड पर्सेंट कर भरायला हे तयार आहे. महानगरपालिकेने वर्षभरापूर्वी जी काही मोजणी केली ती मोजणीची मागणी या लोकांनी केली की ती मोजणी महानगरपालिकेने द्यावी, पण ती मोजणी जर महानगरपालिकेने दिली तर बिल्डर उघडा होईल, महानगरपालिकेच्या जु जुन्या कर्मचारी पण नागडे होतील. म्हणून महानगरपालिकेच्या अधिकारी जे शिंदे साहेब आहेत त्यांनी हे देण्यास नकार दिला आणि अक्षरशः हा विषय तसाच प्रलंबित राहिला. पाण्याचं कनेक्शन शिंदे साहेब जोडणार नाहीत, भलेही तुम्ही हिंदू असो किंवा मुस्लिम असो, पैशाशिवाय इथं काही होणार नाही. कळलं का? इथले सोसायटी मेंबर सगळेजण टॅक्स भरायला तयार आहेत का? काय म्हणतात ते ऐका. भरायला तयार आहे का? महानगरपालिकेचा शंभर टक्के टॅक्स भरायला तयार आहे. पेनल्टी सहित भरणार का? पण तुमची मागणी फक्त एवढीच आहे ना की जी महानगरपालिकेने मोजणी केली होती ती मोजणी तुम्हाला परत मिळावी, बरोबर आहे का? महानगरपालिकेकडे जी मागणी केली महानगरपालिकेचे अधिकारी का देत नाहीत? स्वतःच्या चोऱ्या लपवण्यासाठी हा प्रकार चाललाय का? याचं स्पष्टीकरण आता फडणवीस साहेब तुम्हाला द्यावं लागेल.